नमस्कार मित्रांनो, Apex India Marathi चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण एक कॅन्डलस्टिक पॅटर्न जे असतात त्यामधले एक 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 कॅन्डलची माहिती घेत जाऊया. त्यातला आज पहिलं कॅन्डल घेऊया आपण हॅमर. आता सगळे लोक म्हणतात की हॅमर कुठं काम करतो, तर सगळ्यात महत्त्वाचं बघा, तर पहिला मार्केटमध्ये डाऊन ट्रेंड पाहिजे. डाऊन ट्रेंड म्हणजे मार्केटमध्ये सेलिंग प्रेशर पाहिजे, फुल्ल सेलिंग प्रेशर पाहिजे. ओके, कुठून सुद्धा मधून बी जाऊ शकतो, पण परफेक्ट एंट्री कुठं मारायची बघा. मार्केटमध्ये पहिला सेलिंग प्रेशर पाहिजे. सेलिंग प्रेशर नंतर मागचा जो सपोर्ट असतो, म्हणजे मार्केटात सेलिंगला येत आहे, सेलिंगला आल्यानंतर जो मागचा सपोर्ट असतो त्या सपोर्टवर सपोर्ट घेऊन जात न जाता त्या ठिकाणी मार्केट तुम्हाला ट्रॅप करतो. ट्रॅप करतो म्हणजे काय, जो लोकांचा जो मागचा जो सपोर्ट आहे त्या सपोर्टच्या खाली लोकांचे एस एल आहेत, तो एस एल हिट करायचं काम हा करतो आणि एस एल हिट करायच्या नादात तो हॅमर candle तयार करतो. समजलं मित्रांनो? तर सपोर्ट लेवलला सपोर्ट ज्या ठिकाणी आहे सपोर्टच्या खाली जाऊन टेल सोडून तो हॅमर केला पाहिजे. तो हॅमर हंड्रेड पर्सेंट म्हणजे नाईन्टी नाईन पर्सेंट वर जायचे चान्सेस जास्त असतात, पण तुम्ही एस एल लावून काम केलं पाहिजे. समजलं का बघा, तुम्ही डायग्राम बघतच आहे तर समजून घ्या. हॅमर कुठं काम करतो, तर प्रत्येक वेळी सेलिंग प्रेशरमध्ये हॅमर can candle तयार झाला तर जाऊ शकतो, त्याची प्रॉपर्टी सत्तर ऐंशी टक्के आहे. पण हंड्रेड पर्सेंट हॅमर कुठं काम करतो, मार्केट ज्यावेळी सेलिंग प्रेशरमध्ये असतो, सेलिंग प्रेशरमध्ये येताना ज्यावेळी मागचा सपोर्ट असतो त्या सपोर्टला सगळे लोक बाय करणारे असतात, पण सपोर्टच्या खाली येऊन टेल सोडून ज्यावेळी तो परत वर जाऊन हॅमर तयार करतो, ह्याचा अर्थ मागचा एस एल हिट करून, म्हणजे मागच्या लोकांचं ज्यांचं ज्यांचं बाईंगला होती त्यांनी सपोर्टच्या खाली जी एस एल लावली होती ते एस एल हिट करून हॅमर तयार करून मार्केटला वर घेऊन जातो. आणि जो मार्केट फास्टमध्ये वर जाणार असेल फास्टमध्येच तो वर जातो, कारण ह्याचा अर्थ काय, लोक मार्केट जो आहे तो स्मार्ट असतो आणि तुम्हाला सिम्पलमध्ये पैसा देत नाही आहे. जो हॅमर candle तर कुठं होतो, तो सपोर्ट लेवलला फास्टमध्ये हॅमर candle तयार करून तो वर जातो. हे गोष्ट एकदा बघा आणि समजून घ्या. समजलं मित्रांनो? तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण इन्व्हर्टेड हॅमर बघूया. धन्यवाद.